नमस्कार बहीण भावांनो, माझ्या चॅनलवर Vaishali Dabhade, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बहीण भावांनो, मला कमेंट आली की म्हणजे मी पहिलं मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मेन गोष्ट म्हणजे की जी पहिले मी व्हिडिओ टाकली होती त्याच्यावर मला कमेंट आली की ताई तुम्ही असं भयानक शब्द वापरायला नव्हतं, म्हणजे वापरायला नाही पाहिजे, त्याची गेली आहे त्यांनी असं केव्हा टाकायचं आहे, त्याला भयानक शब्द आहे हा. काटा जरी विचार केला ना मेली तरी अंगावर काटे येतात. हा बहीण भावांनो, हे शब्द खरा आहे. जे जी गेली त्याला त्याच्या अंगावर काटा येणारच, काय त्याच्या फार जीव गेलेला असणार, ज्याचं जे काळजाचा तुकडा जातो ना त्याचा फार जीव गेलेला असणार आहे, अशी गोष्ट होती. तर माझं एवढंच पॉईंट आहे की मी बोलले ना की म्हणजे मी व्हिडिओ टाकली, त्या व्हिडिओमध्ये कोणी व्हिडिओ कसं पूर्ण बघत नाही, म्हणजे समजायला पाहिजे. माझा उद्देश हाच होता की माझ्या बहिणीने सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं की काळजी घ्यावं म्हणून. माझं एक कमेंट पण आली होती की तुम्ही हा व्हिडिओ टाकला तर बाकीच्या महिलांवर सुद्धा परिणाम होईल. तर मला एवढंच बोलायचं आहे, बाकीच्या महिलांवर परिणाम व्हायचा संबंध काय आहे सांगा मला. संबंध होऊ शकत नाही ना, उलट ते स्वतःची काळजी घेतील ना, स्वतः ते काळजी घेतील बाळाची, म्हणजे कोणीही असो. आणि मग त्या ताईंनी कमेंट केली तर ठीक आहे, मान्य करते मी, पण बाकीच्या ताईंनी मला कमेंट केली की माझं बाळ असं असं गेलं, माझं बाळ त्या दिवशी गेलं, माझं बाळ इतके वर्षाचं असणार आहे, माझं बाळ ह्या हॉस्पिटलमध्ये गेलं, म्हणजे खूप जणांनी कमेंट केली. त्यांचा उद्देश हाच होता का त्यांना माझ्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, त्यांना कुठं माझं दुःख हे झालेलं नाही, म्हणजे त्यांनी त्यांच्या मनातलं मी जसं व्यक्त केलं माझ्या मनातली गोष्ट तशी त्यांनी पण केली ना. मग माझा मनाचा उद्देश हाच आहे की मी कुठं व्हिडिओ टाकला, ती पोस्ट केली, त्याच्यात काय माझ्या धोरणं वाईट नव्हत्या, माझा संदेश माझ्या बहिणीपर्यंत पोहोचवायसाठीच होता. माझं त्यात वाईट काहीच मत हे नव्हतं की व्हिडिओ बनवून टाकायचं. आणि माझी मुलगी व्हिडिओ मी काय असं डान्स वगैरे करतो आपण, जोक वगैरे करतो, तसं मी करून पोस्ट केलेलं नाही. मी व्हिडिओ पोस्ट काय केला की सगळ्यांना बहीण भावांना माझ्या बहिणींना सांभाळून सगळे काळजी वगैरे घेतील. आणि दुसरी गोष्ट जे माझ्या मनामध्ये होतं, म्हणजे सोशल मीडिया खूप सोशल मीडियावर आपण जे वाटतं आपण ते टाकत असं नाही आहे. सोशल मीडियावर जे योग्य आहे का, जे टाकायला पाहिजे ते चार लोकांमध्ये म्हणजे माझ्या बहिणी भावामध्ये म्हणजे समजेल आपलं दुःख. आपण आता बरेच जण आहेत, यूट्यूब खूप मोठं आहे, यूट्यूब लोकं खूप असतात, यूट्यूबवर खूप जणांचं चॅनल वगैरे आहे. पण माझं म्हणायचा अर्थ कसा की माझी गोष्ट, माझ्या मनातल्या भावना मला कुठंतरी शेअर करायच्या होत्या, मला कोणाला तरी सांगायच्या होत्या, त्या हिशोबाने मी तितक्या दिवस कंट्रोल केलं. 2016मध्ये माझी मुलगी मेली, 5 सप्टेंबर 2016, सॉरी 10 सप्टेंबर 2016, 5 तारखेला ती मी पडले, 5 तारखेला ती पोटातच गेली आणि 5 दिवसांनी म्हणजे 10 तारखेला सप्टेंबरला मला ते बाळ भेटलं.
मरण पावलेलं, असं हे झालेलं आहे. तर 2016ची गोष्ट आज 2024 चालू आहे. मग तेव्हाची गोष्ट मी आता सांगणार आहे का? पण कुठंतरी मनामध्ये दुःख वाटतं, कुठंतरी वाटतं की बाबा विचार केला मी की आपली ही भावना म्हणजे कोणापर्यंत तरी पोचायला पाहिजे, त्यांनी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि मी त्या व्हिडिओमध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की जसं माझ्यासोबत झालं, जशी माझी पहिली मुलगी गेली तसं असं म्हणजे सगळ्यांनी काळजी घ्या. अशी जसं माझ्यावर वेळ आली तशा कुणावरच वेळ येऊ नका, हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. मी कोणती वाईट गोष्ट सांगितली नाही आणि माझा उद्देश वाईट नव्हता. मी चांगलं सांगितलं आणि मला कोण काय वाईट बोललेलं नाही बहीण भावांनो. कमेंट छान केल्या, सगळ्यांना वाईट वाटलं. फक्त एक दोन कमेंटमध्ये त्यांना असे केले आहेत की कमेंट असे केलं म्हणजे की त्यांनी कमेंट अशी केली आहे का ताईनी की तुम्ही हे सांगता तर बाकीच्या महिलांवर सुद्धा परिणाम होतो. आता बाकीच्या महिलांवर परिणाम कसा होईल? मग इतके लोकांनी माझे 54,000 बहीण भावांनो, 54,000 लोकांनी माझे व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यांना प्रॉब्लेम झाला नाही, एकाच जणाला कसं काय प्रॉब्लेम झाला? आणि दुसरी गोष्ट, एक जणांनी मला भाऊंनी का बहिणींनी कमेंट केली की हा भयानक शब्द आहे, मेली म्हणजे मेली असं शब्द, तर गेली वगैरे असं काहीतरी बोलायचं होतं, ते अंगाला काटा आणणारा शब्द आहे. तर हो बरोबर आहे, ज्याचं जातं त्यालाच कळतं म्हटल्यासारखं आहे. पण समजल हा शब्द मी स्टार्टिंगला वापरला की माझी मुलगी लगेच स्टार्टिंगलाच मी वापरलेला नाही बहीण भावांनो. स्टार्टिंगला मी पांढऱ्या कपड्यामध्ये माझी मुलगी मला भेटेल म्हणजे अशा अपेक्षा नव्हती, असं ठेवा हे केलेलं आहे. तर आणि म्हणजे असं हे नव्हतं बहीण भावांनो की उद्देश माझा हा नाही आहे की वाईट किंवा लोकांना वाटत असलं वाईट. 54,000 लोकांनी बघितलेले व्हिडिओ आहे, त्याच्यात मला फक्त एक दोन मोजून कमेंट अशा आलेल्या आहेत. एकच कमेंट आलेली आहे की मला हे कमेंटसुद्धा माझ्या डोक्याला जरासं हे झालेली आहे, का तर दुसऱ्या महिलांना त्याचा परिणाम होईल म्हणजे ते घाबरतील वगैरे काय. आणि त्याला एक जणांनी त्याच कमेंटला एक जणांनी दुसऱ्यांनी रिप्लाय केला आहे 100% म्हणजे बरोबर आहे. तर हे बहीण भाऊन तसं नाही आहे, आपले विचार आहे ना चांगले असेल ना तर कोणती गोष्ट हे नाही आहे, म्हणतात ना अशक्य शक्य. तसं जी गोष्ट आपल्याला हे न आपण जी गोष्ट वाईटच डोक्यामध्ये धरली ना ते वाईटच होत असतं, आणि चांगलं धरली का चांगलंच होतं. तसं आहे. आता मी चांगली गोष्ट सांगितली, चांगली म्हणजे माझ्यासोबत घडलेला अनुभव वाईट होता बहीण भावांनो, बरोबर. पण मी माझ्यासोबत अनुभव वाईट झाला म्हणून मी माझ्या बहिणींना चांगली गोष्ट सांगितली की बाबा तुम्ही काळजी घ्या. असं बाळ माझं एक पडलेमुळं माझं बाळ आज या जगात नाही आहे, पडल्यामुळं. मी 5 दिवस पोटामध्ये बाळ मेलं होतं, 5 तारखेला मेलं, 10 तारखेला मला ते बाळ भेटलं, ते मेलेलं बाळ भेटलं. आणि मग तेच मी चांगलं सांगितलं. वाईट गोष्ट तर माझ्यासोबत लय घडली, माझ्या काळजाचा तुकडा माझ्यापासून लांब झाला, ते तर झालं. मी म्हणतात ना ते विसरली गोष्ट विसरता येत नाही, का आता आपण 9 महिने पोटामध्ये वागवणार त्याला आणि ते विसरणं मुश्किल आहे एका आईसाठी. तर दुसरी गोष्ट मी त्यांना माझ्या बहिणींना मी चांगलं सांगितलं, बहीण भावांना चांगलं सांगितलं. मी वाईट कोणती गोष्ट सांगितलेली आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता पण जे चुकीचं आहे ते तुम्ही चुकीचं सांगा मला की होत आहे हे चुकीचं आहे म्हणून आणि बरोबर आहे असं सांगत जा मला.
पण असा माझा उद्देश नाही आहे की माझ्या बहिणींना मी त्यांना घाबरवल किंवा त्यांना वाईट वाटेल, म्हणजे धक्का बसेल अशी गोष्ट मी सांगितलेली नाही आहे त्यांना. मी आता कोणाचे लग्न झालेत, आता नवीन कोण आहे त्यांना असं कळेल तर माणूस जेवढी होईल तेवढी हळू बारीक काळजी घेतं, हाच उद्देश असतो बहीण भावांनो. हां, जसे माझे बहिणी आहेत तशी मी आहे, तसे माझ्या सगळ्या बहिणी आहे, मी असे समजून मी ते व्हिडिओ शेअर केला आहे. त्याचा प्लीज रिक्वेस्ट करते, असा उलटा अर्थ काढू नका. जे मी माझ्यासोबत झालं, मी अजूनच सांगते, जे माझ्यासोबत झालं ते माझ्या इतर बहिणीसंग होवा नाही म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड केला आणि हा संदेश माझा मी सगळ्याकडे पसरवला आहे की सगळ्यांनी काळजी घ्यावा, हाच माझा उद्देश होता. त्यात वाईट वाटायचं म्हणजे असं वाईट संदेश मी पाठवला हे गलतफहमीमध्ये राहू नका प्लीज. तर काय चुकलं वगैरे मला कमेंटमध्ये सांगा की असं असं आहे, आणि बरोबर असेल तरी मला कमेंटमध्ये सांगा. भेटू नंतर.